चेंगराचेंगरी टाळण्यासाठी शेगाव दुमाला चौक ते जुना दगडी पुलादरम्यान दुकाने उभारण्यास मनाई, प्रशासनाचा निर्णय. गेल्या वर्षी आषाढी एकादशी दिवशी पासष्ट एकर ते जुना दगडी पूलकडे येणाऱ्या भाविकांची गर्दी प्रचंड झाल्यामुळे चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. यंदा तशीच परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाने मोठी काळजी घेतली आहे. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने शेगाव दुमाला चौक ते तीन रस्ता जुना दगडी पूल या ठिकाणी दुकाने उभारण्यास, हात विक्री करण्यास तसेच हॉटेल स्टॉल लावण्यास भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस चे कलमान्वये प्रतिबंध करण्यात आला असून याबाबतचे आदेश उपविभागीय दंडाधिकारी सचिन इतापे यांनी जारी केले आहेत. आषाढी एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून यात्रा कालावधी सो सव्वीस जून ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस असा आहे. या सोहळ्याच्या कालावधीत लाखो भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी व चंद्रभागा स्नानासाठी पंढरपूरला येतात. आषाढी एकादशीला येणारे भाविक चंद्रभागा नदीपात्रालगतच असणाऱ्या शेगाव दुमाला येथील पासष्ट एकर येथे वास्तव्यास असतात. त्यामुळे शेगाव दुमाला चौक ते तीन रस्ता या परिसरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आषाढी यात्रेसाठी येणारे भाविक पासष्ट एकर परिसरात वास्तव्यास असल्यामुळे सदरच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुकाने, हात विक्रेते, तात्पुरते हॉटेल्स, स्टॉल्स लागतात. चंद्रभागा नदीपात्रातील दगडी पूल ते तीन रस्त्यावर भाविकांची, वाहनांची मोठ्या प्रमाणात गर्दी होऊन अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेगाव दुमाला ते तीन रस्ता या परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होऊन चेंगराचेंगरीसारखी घटना घडू नये यासाठी शेगाव दुमाला रस्ता ते तीन रस्ता जुना दगडी पूल या ठिकाणी दुकाने उभारण्यास, हात विक्री करण्यास तसेच हॉटेल स्टॉल लावण्यास मनाई करण्यात आली आहे. प्रशासनाच्या आदेशाचे उल्लंघन झाल्यास संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.